हो मित्रांनो, बरोबर तुम्ही बघतायत, घर तर मिळणारच आहे तुम्हाला. हो, या सुंदर सिटीमध्ये, एक्सलंट सिटीमध्ये घर तर तुम्हाला मिळणारच आहे, त्याबरोबर तुम्हाला पैसे पण आता मिळणार आहेत. बरोबर ऐकताय तुम्ही, घर तर मिळेलच, त्याचबरोबर पैसे पण मिळतील. सरकारी योजनांचा फायदा देखील तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सरकारी बँकेकडनं नव्याण्णव टक्के गृह कर्ज देखील मिळणार आहे. सुरक्षित आणि स्वावलंबी वातावरण, सर्व सुविधांनी युक्त घर. हो मित्रांनो, ह्या व्हिडिओतनं जाणून घ्या. हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड व्यवस्थित बघत राहा. सगळे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला लोकांना कव्हर करणार आहे. सगळं काही माहिती देईल, प्रॉपर्टी पण दाखवेल, प्रॉपर्टीच्या अवतीभोवतीचा एरिया पण दाखवेल, तुम्हाला त्या प्रॉपर्टीसोबत काय काय मिळतंय ते देखील मी दाखवणार आहे. आणि हा जो आपला मॅजिकल टॅगलाईन आहे, घर तर मिळणारच आहे, त्याबरोबर पैसे पण मिळतील, हे पण सिक्रेट मी तुम्हाला या व्हिडिओत ब्रेक करणार आहे. वरती माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, तो व्यवस्थित नोट करून ठेवा. मला व्हॉट्सअप करा, मला कॉलिंग करा. मे बी बऱ्यापैकी वेळेस मी कॉल घेत नाही, पण मी त्या कॉल्सला आन्सर देखील करतो, उत्तर देखील देतो मी तुम्हाला लोकांना बऱ्यापैकी कॉल असल्याने. तर त्या गोष्टीला बेफिकर राहा. तुमचे प्रश्न मला व्हॉट्सअप करा, कॉल करा, मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. त्याबरोबर ही सुंदर लोकेशन तुम्ही एक्सपिरियन्स करा. ही लोकेशन आहे Lodha Palava City मित्रांनो, well organise excellent international city Kalyan डोंबिवलीमध्ये तुम्हा लोकांना ऑफर केली जाते. हो मित्रांनो, Lodha Palava सिटीमध्ये तुम्हाला एक्सलेंट सर्व्हिस मिळते, इंटरनॅशनल लेवलची. अशा पद्धतीचे वेल मेंटेन गार्डन सेक्शन्स मिळतात, तुम्हाला कार पार्किंग मिळून जाते. सगळ्यात मोठा मॅजिकल कार्पेट एरिया इथे तुम्हाला ऑफर केला जातो या प्रॉपर्टीजमध्ये. वेल ऑर्गनाइज प्रॉपर्टीज फक्त तुम्हा लोकांसाठी Lodha Palava सिटीमध्ये मित्रांनो. तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीच्या इंटरनल सोसायटीजमध्ये काही अशा पद्धतीचे well organise garden sections offer केले जातात मित्रांनो. अगदी कोरे करकरीत brand new, well maintain, well structure, well manage internal garden sections तुम्हाला इथे ऑफर केले जातात. त्याचबरोबर तुमच्या मुलांना खेळायला खूप सारे प्ले झोन्स तुम्हाला इथे दिले जातात, प्ले एरियाज इथे दिले जातात. आपल्या घरातल्या वयोवृद्धांना फिरण्यासाठी, चालण्यासाठी वॉकिंग एरियाज दिले जातात, मेडिटेशन सेक्शन दिले जातात, जे तुम्हाला देखील उपयुक्त ठरतात. ह्या गोष्टी प्रत्येक सोसायटीत ऑफर केल्या जाते, केल्या गेल्या पाहिजेत, प्रत्येक प्रोजेक्टमध्ये केल्या गेल्या पाहिजेत. बऱ्यापैकी मोकळा स्पेस दिला गेला पाहिजे. नुसती प्रॉपर्टीज नाही, त्यासोबत आपल्याला अवतीभोवतीचं वातावरण पण खूप मॅटर करतं. अशा पद्धतीचे वेल ऑर्गनाइज प्ले सेक्शन्स मुलांना ऑफर केले गेले पाहिजे. ते त्यांच्या मेंटल हेल्थसोबत फिजिकल हेल्थला पण खूप चांगल्या पद्धतीने वाढ देत असतात.
आणि अशा पद्धतीचा खुला स्पेस देखील असला पाहिजे. सो मित्रांनो, ह्या मॅजिकल प्रॉपर्टी तुम्हाला ऑफर केल्या जातात Lodha Palava City Dombivli East येथे. सो मित्रांनो, काही अशा पद्धतीने तुम्हाला बघा किती सुंदर एंट्रन्स तुम्हाला ऑफर केला जातो, जो तुम्हाला प्रेशियस फील करून देतो. ग्रीन झोन तुम्हाला ऑफर केला जातो, जो तुम्हाला मेंटली स्टेबल ठेवतो, पॉझिटिव्ह फील करून देतो. चला आता मी तुम्हाला नेतोय तुमच्या प्रॉपर्टीवरती. साडेसहाशेचा कार्पेट एरिया, नऊशेच्या घरात सुपर बिल्टअप एरिया तुम्हाला ह्या one point five B H K प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतो. त्याचबरोबर तुम्हाला एक allotted registered covered car parking देखील बघायला मिळते. ती साधारण तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फीटमध्ये तुम्हाला ऑफर केली जाते. खूप मेगा स्पेस आहे. साडेचार ते पाच सहा लाख रुपये घेतात नुसते पार्किंग विकत देण्यासाठी, जी तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये मिळते मित्रांनो. हो, सध्या तुम्ही ही प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करा. या प्रॉपर्टीमध्ये जे काही तुम्हाला दिसतंय ते सगळं काही तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. ही प्रॉपर्टी तुम्हाला ऑफर करताना ब्रँड न्यू, कोऱ्या करकरीत, वेल मेंटेन कंडिशनमध्ये तुम्हाला ऑफर केली जाणार. सोफा, टीव्ही युनिट हे सगळं काही तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये ऑफर केलं जातंय. बघा, जे दिसतंय ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे ब्रँड न्यू कंडिशनमध्ये. One point five B H K property, साडेसहाशेचा carpet area, नऊशेच्या घरात super built-up area with allotted registered covered parking तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळणार आहे. सो मित्रांनो, ही मॅजिकल प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहे. प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करत राहा. प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला बाल्कनी देखील ऑफर केली जात आहे. काही अशा पद्धतीने हॉलमध्ये बाल्कनी तुम्हाला ऑफर केली जाते. पूर्णपणे वेल मेंटेन प्रॉपर्टी आहे. तुम्हाला शेड वगैरे सगळं ऑफर केलं जात आहे. अशा पद्धतीने तुम्ही मेन रोडचा व्ह्यू एक्सपिरियन्स करू शकतात. ही एक सुंदर प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी ऑफर केली जाते वास्तू डायरेक्शनमध्ये मित्रांनो. हो, काही अशा पद्धतीने तुम्हाला ठीकठाक व्ह्यू देखील एक्सपिरियन्स करायला मिळतो, जो तुम्हाला कुठेच तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब करत नाही. सुंदर व्ह्यू तुम्हाला बघायला मिळून जातो आणि तुम्ही ग्रेट नॅचरल लाईट कंडिशन इकडनं एक्सपिरियन्स करू शकतात. अगदी मेन रोड व्ह्यू तुम्हाला ह्या प्रॉपर्टीतून एक्सपिरियन्स करायला मिळतो. एकवीस फ्लोअरचा टॉवर आहे, त्यात ही प्रॉपर्टी मिडल फ्लोअरला तुम्हाला ऑफर केली जाते. हा आहे तुमचा पॅसेज सेक्शन. चला, मी आता नेतोय तुम्हाला पॅसेज सेक्शनमध्ये. पॅसेज सेक्शनला लागूनच तुम्हाला हे एक्स्ट्रा स्टोरेज ऑफर केले जातात ह्या प्रॉपर्टीमध्ये. हा एक टेम्पल सेक्शन जो तुम्हाला बनवलेला दिसतोय, हा एक स्टोरेज सेक्शन. खूप सुंदर एक्सेलेंट स्टोरेज स्पेस तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतात आणि असे स्टोरेज स्पेस असले पाहिजे घर ऑर्गनाईज ठेवण्यासाठी, मॅनेज ठेवण्यासाठी. ही खूप सुंदर बाब बिल्डरने इंट्रोड्यूस केली आहे तुम्हा लोकांसाठी. ही मधली भिंत रिमूव्हेबल आहे. ही रिमूव्ह केल्यानंतर खूप मोठा स्पेस क्रिएट होतो तुम्हाला लोकांना इथे. साधारण दोन अडी साडेतीन बाय पाचचा किंवा साडेतीन बाय सहाच्या घरात अशा पद्धतीने हा स्पेस क्रिएट होतो. पण हा नाही रिमूव्ह केला तरी हा स्पेस एक प्रॅक्टिकल निघून येतो. तुम्हाला डेली लाईफमध्ये यूज करत असताना काहीच प्रॉब्लेम उद्भवणार नाही. अशा पद्धतीने हा स्पेस तुम्हाला लोकांना निघून येतो. सो मित्रांनो, हा आहे तुमचा किचन, ज्यात तुम्हाला दोन प्लॅटफॉर्म ऑफर केले जातात.
फ्रीज देखील तुम्हाला ऑफर केला आहे, बघू शकता तुम्ही. डेलिकेटेड डेडिकेटेड फ्रीज सेक्शन आहे, त्याच्यात फ्रीज लावून देण्यात आला आहे, तो देखील तुम्हाला ऑफर केला गेला आहे. एक्झॉस्ट देण्यात आला आहे, वॉटर प्युरिफायर ऑफर करण्यात आला आहे. एक मोठा प्लॅटफॉर्म आहे, त्याच्या अपोजिटच एक छोटा प्लॅटफॉर्म देखील ऑफर केला गेला आहे. एक्झॉस्ट आहे, अटॅच ड्राय बाल्कनी देखील तुम्हाला ऑफर केली गेली आहे. त्याच्यात तुम्हाला डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन देण्यात येतो. वरती देखील खूप स्मार्ट स्पेस आहे, जिथे कपडे वगैरे तुम्ही तुमचे ड्राय करून घेऊ शकतात. आणि ठीकठाक एक ड्राय बाल्कनीमधनं ठीकठाक ओके ओकेचा व्ह्यू देखील तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. अशा पद्धतीच्या स्मार्ट किचन तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो मित्रांनो. Lodha Palava City मध्ये one point five B H K property, साडेसहाशेचा carpet area, नऊशेच्या घरात super built up area, vastu direction property with allotted registered covered car parking सोबत. हो मित्रांनो, प्रॉपर्टी कॉस्टमध्ये पार्किंग देखील तुम्हाला मिळते आहे. त्याचबरोबर या बिल्डिंगमध्ये किंवा या पूर्ण प्रोजेक्टमध्ये गॅस पाईपलाईन देखील तुम्हाला ऑफर केली आहे. खूप स्मार्ट बाब आहे, हे लक्षात ठेवा. ही खूप सुंदर गोष्ट आहे. गॅस पाईपलाईन तुम्हाला ऑफर केली गेली आहे. सो परत नेतोय पॅसेजला. आता बघू आपला कॉमन टॉयलेट बाथरूम पूर्णपणे जॅगवार फिटिंग मिळतं, गिझर मिळून जातं, वेल मेंटेन स्टायलिंग मिळतं. त्याच्या अपोजिटमध्ये तुम्हाला मिळतं तुमचं point five B H K. Point five B H K म्हणजे काय मित्रांनो, एक छोटा बेडरूम जिथे एक अडल्ट अठरा ते वीस वर्षाचा किंवा पंधरा ते सोळा वर्षाचा मुलगा इझिली मॅनेज होऊ शकतो, ज्याच्यात तुम्हाला कबर्ड स्पेस, वुडन फ्लोरिंग हे सगळं मिळतं. पूर्ण बेडरूम सारखंच, साधारण स्पेस कमी असतो. एक बेडरूम असतो दहा बाय दहाचा, तर तुम्हाला तो पॉईंट मिळून जातो एक पाच बाय पाचचा. तर आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या मास्टर बेडरूममध्ये, ज्यात तुम्हाला डेडिकेटेड कबर्ड सेक्शन, एक बेड बघायला मिळतोय, ए सी बघायला मिळून जात आहे. सो काही अशा पद्धतीची प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी खूप उत-, उत्कृष्ट सेमी फर्निश कंडिशनमध्ये मिळून जाते तुम्हा लोकांना. हा तुमचा बाथरूम, ज्यात तुम्हाला अनदर सगळं काही सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, हाय क्वालिटी मित्रांनो, सगळं काही पर्सनलाइज तुम्हाला बघायला मिळतं. तर ही सुंदर प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहे. One point five B H K property Lodha Palava City Dombivli ईस्टमध्ये. खूप सुंदर लोकेशन आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त पण काही अधिक माहिती पाहिजे असेल, वरती माझा नंबर दिसतोय nine seven double six double five nine three eight seven, या नंबरला मला तुम्ही कॉल करू शकतात, या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकतात, तुमचे प्रश्न पोहोचवू शकतात. आणि आता आली मुद्द्याची गोष्ट, घर तर मिळणारच आहे, त्याबरोबर तुम्हाला पैसे पण मिळणार आहेत. हो मित्रांनो, पैसे पण मिळणार आहेत. ते कसं काय मिळणार आहे या गोष्टींसाठी तुम्ही वर, वरती मला कॉल करा, वरती माझ्या दिलेल्या नंबरला कॉल करा, मला व्हॉट्सअप करा. सगळ्या गोष्टी सविस्तरमध्ये मी तुम्हाला समजवतो. ही एक होम लोनची प्रोसिजर आहे, त्यात तुम्हाला हा एक मोठा बेनिफिट बघायला मिळतो जो मी तुम्हाला लोकांना ऑफर करतो. मित्रांनो, मी तुम्हाला up to ninety nine percent funding देतो नॅशनलाइज बँकेकडनं, गव्हर्नमेंट बँकेकडनं. त्याचबरोबर मी तुम्हाला सरकारी योजना पण काढून देत असतो. त्याचबरोबर मी तुम्हाला बऱ्यापैकी सवलती मिळवून देत असतो. हे सगळं काही शक्य होतं तुमच्यामुळे.
का? कारण की तुम्ही तेवढा मला भरोसा दाखवतात. का? कारण की तुम्ही तेवढा मला पोटेन्शियली स्ट्रॉंग करतात की सर आमचा तुमच्यावर पूर्ण भरोसा आहे, काय असेल ती योग्य प्रोसिजर करा. हो मित्रांनो, मी करतोच. का? कारण की तुमच्या पाठिंब्यामुळे मला हे सगळं काही शक्य होतं. आणि thank you so much मित्रांनो, तुम्ही मला एवढं प्रेम देतात, माझ्या व्हिडिओजला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात, माझे व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत पोहोचवतात, त्यासाठी मी मनापासून तुमचा खूप धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, प्लीज माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, मी खूप जीवापाड मेहनत करतो तुम्हा लोकांना तुमची ड्रीम प्रॉपर्टी मिळवून देण्यासाठी आणि योग्य त्या दरात मिळवून देण्यासाठी, तर प्लीज माझ्या व्हिडिओजला लाईक करत चला, शेअर करत करत चला, सबस्क्राईब करत चला आणि अधिक माहितीसाठी मला वरती कॉन्टॅक्ट करा. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. Thank you so much.